खणखणत्या तलवारीचा, सळसळत्या रक्ताचा, खणखणत्या तलवारीचा, सळसळत्या रक्ताचा आणि भगव्या जरी फटक्याचा मी महाराष्ट्र बोलतोय. शिवरायांच्या शौर्याचा, भीमरायाच्या विद्वत्तेचा, शिवरायांच्या शौर्याचा, भीमरायाच्या विद्वत्तेचा आणि अण्णा भाऊच्या लेखणीचा मी महाराष्ट्र बोलतोय. ज्ञानाच्या रसाळ ओवीचा, ज्ञानाच्या रसाळ ओवीचा, तुकाच्या विद्रोही अभंगाचा, ज्ञानाच्या रसाळ ओवीचा, तुकाच्या विद्रोही अभंगाचा आणि एकनाथी भारुडाचा मी महाराष्ट्र बोलतोय, मी महाराष्ट्र बोलतोय. मन, मनगट आणि मस्तक सुधारण्यासाठी ज्यांनी प्रबोधनाचा कारखाना सुरू केला तोच हा महाराष्ट्र. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजे जिंके, ऐसे अक्षरे रसिके मेळविन, असं म्हणत या अभिजात मराठीचा जागर केला त्या ज्ञानेश्वरांचा हा महाराष्ट्र. बुडतसे जन देखावे डोळा, म्हणून कळवळा येत असे, असं म्हणत तुमचा आमचा माथा सुधारण्यासाठी ज्यांनी गाथा लिहिली त्या जगद्गुरु तुकोबारायांचा हा महाराष्ट्र. खरं तर जिजाऊ सावित्रींचा हा महाराष्ट्र, कारण जुन्या काळाची प्रथा होती महिला जायची सती, जुन्या काळाची प्रथा होती महिला जायची सती, पण जिजाऊ सावित्रीच्या पुण्याईने महिला झाली राष्ट्रपती, महिला झाली राष्ट्रपती. आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, तिने टाकलेला शब्द फुलासारखा झेलावा, फुलासारखा झेलावा. ही शिकवण देणारी ही महाराष्ट्राची संस्कृती. हा झाला महाराष्ट्राचा इतिहास, वसा, वारसा. पण वर्तमान काळ काय, पण सद्यस्थिती काय, प्रश्नचिन्ह निर्माण होतो. कारण इथला तरुण हाताला काम नाही, कामाला दाम नाही, जीवनामध्ये सन्मान नाही म्हणत आत्महत्येचा मार्ग स्वीकारतो, नैराश्यामध्ये जातो. तेव्हा तुम्हीच म्हणता ना, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? शेतकरी गळफास घेऊन आत्महत्या करतो, नापिकी की कर्जबाजीमुळे आत्महत्या करतो, तेव्हा तुम्हीच म्हणता ना, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? स्त्रियांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, कधी कधी घडतं, कधी कधी घडतं बदलापूर, मग फक्त अश्रू आणि भावनांचा कल्लोळ. तेव्हा तेव्हा आपसुकपणे वाटतंय हा महाराष्ट्र खरंच कुठं आहे? कारण तुम्ही आम्ही आज फक्त 2G, 3G, 5Gच्या जमान्यामध्ये आहोत, पण खऱ्या अर्थानं आजची तरुणाई 2G, 3G, 4Gवर बोलते, 5Gवर बोलते, पण संताजी, धनाजी, संभाजीवरती बोलायचं आपण विसरलेलो आहोत.
आपल्या मोबाईलची मेमरी फुल आहे, मोबाईलची मेमरी फुल आहे, पण मेंदूची मेमरी या ठिकाणी कमी झाली आहे. रीलच्या जमान्यामध्ये आपण रिअल हरवत चाललेलो आहोत आणि जातीभेदाच्या भिंती आपण उभा करत आहोत. त्या जातीभेदावाल्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे, कोणत्या जातीत तू घेणार नोंद माझी, कोणत्या जातीत तू घेणार नोंद माझी, डोक्यात भीम माझ्या, रक्तामध्ये शिवाजी, डोक्यात भीम माझ्या, रक्तामध्ये शिवाजी. मराठी तरुणांनो, या ठिकाणी मराठी तरुणाला मारहाण होते याच महाराष्ट्रामध्ये. तेव्हा मराठी तरुणांनो, पुन्हा आपल्या धमन्यात खेळवा मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त आणि अभिमानाने बोला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शूरांची, वीरांची, रणरागिणींची, थोर संतांची, साहित्यिकांची. मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र झाला, आजही महाराष्ट्राच्या शोकांतिका संपल्यात का? नाही. आज मला न उमजलेले दोन प्रश्न, किंबहुना तीनही असतील. लहान मुलांशी बोलताना मोठी माणसं.